नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील श्री माता राजेश्वरी प्रतिष्ठान व बालाजी युवा फाउंडेशन यांच्या वतीने घटस्थापनेच्या दिवशी भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, भाजपा सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, दिनकर दादा कांडेकर, सविता करण गायकर आदी उपस्थित होते. बालाजी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विकी कांबळे व श्री माता राजेश्वरी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मंगला रमेश घाटोळ यांच्या पुढाकाराने या मिरवणुका आयोजित करण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीप्रसंगी तृप्ती आयर, छाया पाटील, ललिता फुलपगार, माया माळी, शीतल परदेशी, कल्याणी शेवाळे, शैला चव्हाण, मंगला मंडलिक, सुलोचना सोनवणे, वैशाली ठाकरे, सविता मोहिते, कुणाल साबळे, रोशन देवडे, अमोल पाटील, उमेश कवारे, शुभम महाजन, बंटी थोरात, सागर विधाते, गौतम भालेराव, सुनील कापडणीस, सुमित घाटोळ, गौरव आयर, वैभव पाटील, अमित घाटोळ, अक्षय सूर्यवंशी, दिनेश शिंदे, तेजस आवारे, यश फुलपगार, विशाल पानसरे यांच्यासह श्रमिक नगर परिसरातील असंख्य महिला भगिनी पुरुष या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. आज आमच्या प्रभागात राजेश्वरी देवी बसवलेली आहे. तिला आम्ही एवढंच साकडं घालतो का सगळ्यांना सुख आणि समृद्धी लाभावी, हीच आम्ही त्या जगदंबे जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
श्री माता राजेश्वरी प्रतिष्ठान हे आमचे मंडळ पंधरा वर्षापासून चालू आहे व सर्व आमच्या येथील महिला एकत्रपणे येतात व आनंद उत्सव हा साजरा करतात. देवी ही आमच्या सर्वांवरती कृपा आशीर्वाद ही वर्षावत राहते. आमच्या येथील हेमलता कांडेकर या आमच्या मामी आम्हाला खूप सहकार्य करतात आणि प्रत्येक वर्षी त्या आमच्यासोबत दांडिया खेळण्यापासून, टिपऱ्या खेळण्यापासून, महिलांना आकर्षक वस्तू, भेटवस्तू देण्यापासून सर्व गोष्टींमध्ये त्या तत्पर असतात. आमचा प्रभाग क्रमांक जो आहे तो अतिशय आनंदाने प्रत्येक उत्सव हा एकत्रपणे साजरा करतो. आमच्या इथे कोणतेही भेद पाळले जात नाही. आमची देवीकडे एवढीच प्रार्थना असते की सर्व आमच्या इथले भरभराटीत येवो, आमच्या इथे दुःख वगैरे काही नाही येवो, अशी आमची सर्वांचीच देवीच्या चरणी ही प्रार्थना असते.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.